हॅलो मित्रांनो, कशात आपण? I hope सर्वजण मजेत आहात आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहात. आजचा जो व्हिडिओ आहे तो असणार आहे मूळ संख्येवर. मूळ संख्या म्हणजे काय, त्या कशा ओळखायच्यात हे आज आपण समजणार आहोत. त्याचबरोबर काही एक्झाम्पलसुद्धा आपण घेणार आहोत. मूळ संख्येला इंग्लिशमध्ये प्राईम नंबर्स असं म्हणतात. मग या प्राईम नंबर्स कशा ओळखायच्या, तर लक्षात ठेवा की हे जे काही मूळ संख्या असतात त्यांना फक्त एकने भाग जातो आणि त्या व्यतिरिक्त त्याच संख्येने पूर्ण भाग जातो. समजा उदाहरणार्थ तीन ही मूळ संख्या आहे किंवा मग तेरा ही मूळ संख्या आहे, तर तेरा संख्येला फक्त एकने भाग जाईल आणि त्या व्यतिरिक्त तेराला फक्त तेरानेच भाग जाईल, तेराला दुसऱ्या कुठल्या संख्येने भाग जाणार नाही. त्यामुळे ती काय झाली तर प्राईम नंबर्स किंवा त्याला आपण काय म्हणतो प्राईम नंबर किंवा मग त्याला आपण काय म्हणतो मूळ संख्या असं तिला म्हणतो. लक्षात आलं सर्वांच्या कन्सेप्ट की एकने व त्याच संख्येने भाग जात असेल तर ती संख्या कुठली असते तर मूळ संख्या असते. ती संख्या सोडून किंवा एक सोडून दुसऱ्या संख्येने जर भाग जात असेल तर ती मूळ संख्या नसते. बारा ही मूळ संख्या नाही, कारण तिला भाग जातोय दोनने, तिला भाग जातोय सहाने. ओके, समजले. तेरा आहे कारण तेराला फक्त एकने भाग जातोय आणि त्या व्यतिरिक्त एक व्यतिरिक्त फक्त तेराची संख्या की जिने तिला पूर्ण भाग जातो, त्यामुळे तेरा ही मूळ संख्या झाली. ओके, I hope तुम्हाला समजलेलं आहे. सेकंड थिंग, एक ते शंभरच्या दरम्यान एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. एक ते शंभर जे अंक आहेत त्यामध्ये किती संख्या, पंचवीस मूळ संख्या आहेत. काउंट करून बघा, एक ते दहामध्ये चार आहे, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, पंचवीस मूळ संख्या आहेत. त्यापैकी जे की एक ते पन्नासच्या दरम्यान ते पंधरा मूळ मूळ संख्या एक ते पन्नासच्या दरम्यान आहे. एक, चार, चार, आठ, दहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सत्तेचाळीसपर्यंत या पंधरा मूळ संख्या एक ते पन्नासच्या दरम्यान आहे. आणि ह्या एक ते पन्नासच्या दरम्यानच्या ज्या मूळ संख्या आहेत त्यांची बेरीज किती आहे, त्यांची बेरीज आहे तीनशे अठ्ठावीस. त्यांची बेरीज आहे तीनशे अठ्ठावीस. ओके, लक्षात असू द्या कारण विचारलं जाऊ शकतं. ओके, त्यानंतर पन्नास ते शंभरच्या दरम्यान किती मूळ संख्या आहेत तर पन्नास ते शंभरच्या दरम्यान किती मूळ संख्या आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. म्हणजे एक ते पन्नासच्या दरम्यान प प पंधरा आहे तर निश्चितच पन्नास ते शंभरच्या दरम्यान किती असणार आहे, दहा मूळ संख्या असणार आहेत. आणि यांची बेरीज असणार आहे किती, सात
सातशे बत्तीस.
आणखीन एक महत्त्वाची, एक ते शंभर पर्यंतच्या सर्व मूळ संख्या आहेत त्यांची बेरीज आहे एक हजार साठ. एकूण पंचवीस मूळ संख्या आहे आणि ते एक एकूण पंचवीस मूळ संख्येची जर बेरीज केली तर आपलं उत्तर काय मिळणार आहे तर एक हजार साठ हे मिळणार आहे. हे लक्षात असू द्या. ओके, हे काही बेसिक कन्सेप्ट्स आहेत, याच्या रिलेटेड प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जात असतात. समजतंय मला काय सांगायचं ते? I hope तुम्हाला समजत आहे. मूळ संख्येचा मसावी हा एक असतो. मूळ संख्येचा मसावी काय असतो तर एक असतो. सर्वात लहान मूळ संख्या काय आहे तर दोन आहे. सर्वात लहान ही मूळ संख्या ती म्हणजे कुठली तर दोन, आणि ती एकमेव समसंख्या आहे.
अदरवाईज सर्व ज्या सम मूळ संख्या आहेत त्या काय आहेत तर विषम संख्या आहेत. सर्व मूळ संख्या ह्या विषम संख्या असतात. एकमेव समसंख्या ही मूळ संख्या आहे आणि ती म्हणजे कुठली तर दोन, आणि ती सर्वात लहान अशी मूळ संख्या आहे. सर्वात लहान मूळ संख्या दोन. ओके, आणि ती एकमेव समसंख्या आहे. बाकी सगळ्या ज्या मूळ संख्या असतील त्या काय असणार आहेत तर विषम संख्या असणार आहेत. बघून घ्या सगळं तुम्ही. ओके, आणि ह्या काय मूळ संख्या दिल्या आहेत बघा, याचं डिव्हिजन सुद्धा केलेलं आहे. एक ते दहाच्या दरम्यान किती मूळ संख्या असतात तर चार आहे, दोन तीन पाच सात. अकरा ते वीसच्या दरम्यान अकरा तेरा सतरा एकोणावीस, एकवीस ते तीसच्या दरम्यान दोन आहेत, तेवीस एकोणतीस, एकतीस ते चाळीसच्या दरम्यान एकतीस सदोतीस, एक्केचाळीस ते पन्नासच्या दरम्यान तीन आहेत, एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस. ओके, एकावन्न ते साठच्या दरम्यान त्रेपन्न एकोणसाठ, एकसष्ट ते सत्तरच्या दरम्यान एकसष्ट सदुसष्ट, एकाहत्तर ते ऐंशीच्या दरम्यान एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी, एक्क्याऐंशीचे नव्वद नव्वदच्या दरम्यान त्र्याऐंशी एकोणनव्वद, एक्क्याण्णव ते शंभरच्या दरम्यान सत्त्याण्णव. या ज्या काही मूळ संख्या दिल्या आहेत याला फक्त एकने भाग जाणार आहे आणि त्या व्यतिरिक्त त्याच संख्येने त्याला भाग जाणार आहे. ओके, परीक्षेत तुम्हाला आयडेंटिफिकेशन येत असतं की खाली दिलेल्या ज्या काही संख्या आहेत त्यापैकी कुठली मूळ संख्या आहे किंवा खाली दिलेल्या संख्येपैकी कुठली मूळ संख्या नाही ते तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आता या रिलेटेड काही एक्झाम्पल्स आपण बघणार आहोत, परीक्षेत येणारे किंवा परीक्षेत येऊन गेलेले जे एक्झाम्पल्स असतील ते आता समजून घेऊया. I hope तुम्हाला मूळ संख्या म्हणजे काय ही कन्सेप्ट तुमची क्लिअर झालेली आहे. काही परीक्षेतील प्रश्न आता अभ्यासूया आपण, कशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत परीक्षेत यापूर्वी. तर बघा, पहिला प्रश्न दिसतो आपला की खालीलपैकी मूळ संख्येचा गट ओळखा. म्हणजे एकही प्रश्न असे गट दिले असेल तुमच्या समोर आणि तुम्हाला काय करायचे यातून अप्रोप्रिएट असे काय करायचे तुम्हाला गट जो आहे कशाचा मूळ संख्येचा तुम्हाला अभ्यासाचा आहे किंवा माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी हा कॉलम तुमच्या कायमस्वरूपी लक्षात असायला हवा. आता मी हा जो कॉलम दिलेला आहे त्यामध्ये एक ते दहामध्ये कुठले मूळ संख्या आहेत आणि त्याची बेरीज काय, अकरा ते वीसमध्ये कुठल्या मूळ संख्या आणि त्याची बेरीज काय हे दिलेले, हे तुम्ही लिहून घ्या किंवा नोट्सच्या स्वरूपात किंवा तुम्हाला स्क्रीनवर पण दिसत असेल तर तो तुम्ही स्नॅपशॉट घेऊन तुम्ही त्याला काय करू शकता, प्रिझर्व करू शकता. तुमच्या जे तुम्ही स्टडी करता ते लावून द्या, चिटकून द्या लिहून, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते लक्षात राहून जाईल कायमस्वरूपी. हे सर्व मूळ संख्या तुम्हाला माहीत असणं अपेक्षित आहेत हे लक्षात असू द्या, कारण प्रश्न हे येतात या मूळ संख्येवर सुद्धा. ओके, तर दोन तीन पाच मूळ संख्या आहेत का? दोन मूळ संख्या आहे हो, तीन मूळ संख्या आहे, पाच ही सुद्धा मूळ संख्या आहे, म्हणजे पहिलं याचा आन्सर असणार आहे. पण बाकीही चेक करून बघा, बाकी तुम्हाला कुठे दोन चार सहा या समसंख्या आहेत, पाच सात नऊ यापैकी नऊ ही काय नाही आहे तर मूळ संख्या नाही आहे. तीन चार पाच यामध्ये चार ही मूळ संख्या नाही, म्हणजे तिन्ही जे ऑप्शन्स आहेत ते चुकीचे आहेत आणि यापैकी एकच बरोबर आहे, तो म्हणजे कुठला तर पहिला दोन कॉमा तीन कॉमा पाच हे काय तर मूळ संख्या आहेत. आता दुसरा प्रश्न दिलेला आहे की एकवीस ते पन्नास दरम्यान किती मूळ संख्या आहेत. एकवीस पासून पन्नासच्या दरम्यान किती मूळ संख्या आहेत? ऑप्शन तुमच्याकडे सिक्स सेवन एट नाईन. तर एकवीस ते पन्नास मध्ये एक एकवीस ते एकावन्न मध्ये किती मूळ संख्या आहेत बघा, एकवीस ते तीस मध्ये एक दोन, एकतीस ते चाळीस मध्ये दोन आणि एक्केचाळीस ते पन्नास मध्ये एक दोन तीन. म्हणजेच आपल्याला दिसून येतील की एकूण सात मूळ संख्या आहेत एकवीस ते एकावन्नच्या दरम्यान. एकवीस ते एकावन्न एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे एकंदरीत सात मूळ संख्या आपल्याला दिसून येतात. मग याचा आन्सर असणार आहे सात. ओके, पुढचा प्रश्न आहे एक ते वीस पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती? एक ते वीस पर्यंत मूळ संख्या किती आहेत? एक ते वीस पर्यंतच्या मूळ संख्या त्यांची बेरीज काय असणार आहे तर एक ते दहा मध्ये सतरा आणि अकरा ते वीसच्या दरम्यान साठ आहे. मग साठ प्लस सतरा करूया, सात सत्याहत्तर, सत्याहत्तर आन्सर आहे का? इथं आहे सत्याहत्तर हे आन्सर असणार आहे. म्हणजे एक ते वीसच्या दरम्यान आपल्याला किती मूळ संख्या दिसल्यात तर इतक्या मूळ संख्या दिसल्यात आणि त्यांची बेरीज जी आहे ती किती आली तर सत्याहत्तर आलेली आपल्याला दिसून येते. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येणार आहेत. ओके, त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो असणार आहे सर्वात लहान मूळ संख्या कोणती? मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की सर्वात लहान मूळ संख्या ही दोन आहे, त्यामुळे आन्सर असणार आहे दोन. ऑप्शन दिलेले असतील तुम्हाला दोनवर करेक्ट क्लिक करायचं आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणती संख्या मूळ संख्या नाही? आता दोन प्रश्न तसे विचारलेले, फाईव्ह आणि सिक्स सेम प्रश्न आहेत की खालीलपैकी कुठली मूळ संख्या नाही. असे मूळ संख्येचे ऑप्शन दिलेले असतील आणि तुम्हाला फाइंड आउट करायची की कुठली मूळ संख्या नाही, अशी कुठली संख्या की तिला फक्त एकने आणि त्या संख्येने भाग जातो. तर हा जर कॉलम तुम्हाला माहीत असेल, हा जर बॉक्स तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही इझिली फाइंड आउट करू शकता. तर बघा पहिली संख्या दिली आहे एकोणचाळीस, एकोणचाळीस आहे का? ही मूळ संख्या नाही. एकोणपन्नास साती साती एकावन्न, एकोणपन्नास म्हणजे सातने भाग जातो, एकोणपन्नास पण नाहीये. एकोणसाठ ही मूळ संख्या आहे कारण हिला कुठल्या प्रकारच्या काय नाही तर संख्येने भाग जात नाही, एक व्यतिरिक्त. एकोणसत्तरला सुद्धा भाग जातो तीनने, त्यामुळे ही सुद्धा मूळ संख्या नाही. तर एकोणसाठ हेच त्याचं काय असणार आहे आन्सर असणार आहे. ओके, सहावा प्रश्न आहे मूळ संख्या कुठली आहे ते ओळखायचं आहे. एकोणचाळीस ही मूळ संख्या नाहीये, एक्क्याण्णव ही सुद्धा मूळ संख्या नाहीये, तेरा सात एक्क्याण्णव. सतरा ही मूळ संख्या आहे, सतरा ही काय आहे तर मूळ संख्या आहे. पंधरा ही सुद्धा मूळ संख्या नाही कारण पंधराला सुद्धा दुसऱ्या संख्येने भाग जातो, पाच त्रिक पंधरा, तीन पाचशे पंधरा.
फक्त सतराशे एकमेव संख्या या गटात आहे की ज्याला कुठल्या प्रकार संख्येने भाग जात नाही एक व्यतिरिक्त, त्यामुळे ती मूळ संख्या आहे. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात, हे तुम्हाला लक्षात असू द्या. आणखी एक एक्झाम्पल दिले बघा, सहा ते चोवीस यांच्या दरम्यान येणाऱ्या मूळ संख्यांपैकी मधोमध येणाऱ्या दोन मूळ संख्यांची बेरीज किती? सहा ते चोवीसच्या दरम्यान किती मूळ संख्या आहेत? तर बघा, पहिली आहे सात, त्यानंतर आहे अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस आणि तेवीस. या मूळ संख्या आपल्याला दिसतात सहा ते चोवीसच्या दरम्यान येतात. तर याच्या मधोमध येणाऱ्या दोन संख्या कुठल्या आहेत? सतरा आणि तेरा. यांची बेरीज केली तर काय येईल? सतरा प्लस तेरा, सात आणि तीन दहा आणि हे तीस, म्हणजे आन्सर असणार आहे तीस. हा बॉक्स पाठ करून ठेवा, लक्षात ठेवा चांगल्या प्रकारे, कारण हा खूप महत्त्वाचा असणार आहे. शेवटचे तीन प्रश्न बघूयात आणि आपण व्हिडिओ तर पॉज करणार आहोत, संपवणार आहोत. त्यानंतर पुन्हा आपण भेटू नवीन व्हिडिओमध्येच, त्यात काही शंका नाही. तर कशा प्रकारचे प्रश्न आणखी येऊ शकतात? तर सहसंबंधावर सुद्धा प्रश्न येऊ शकतात. कशा प्रकारे? तेरा तेरासाठी तेवीस तर एकतीससाठी किती? तर तेरा ही मूळ संख्या आहे, तेवीस सुद्धा मूळ संख्या आहे. मग एकतीससाठी कुठली संख्या ते यायला पाहिजे? तर बघा, तेरा तेराच्या नंतर दोन आपण मूळ संख्या सोडून दिल्या आहेत, सतरा आणि एकोणीस, त्यानंतर घेतलेले आहे तेवीस. तर मग आपल्याला इथे काय करायला, एकतीस नंतर पुन्हा दोन मूळ संख्या सोडून द्याव्या लागतील. एकतीस नंतर दोन मूळ संख्या कुठल्या आहेत? सदोतीस आणि एक्केचाळीस, आणि आपल्याला आन्सर असणार आहे त्रेचाळीस, कारण ह्या दोन मूळ संख्या आपण सोडून दिल्या आहेत, सदोतीस आणि एक्केचाळीस. म्हणजे जो सहसंबंध पहिला दोनचा होता तोच आपण कंटिन्यू केला इकडे, त्यामुळे एकतीससाठी काय असणार तर त्रेचाळीस हे आन्सर इथे आपल्याला मिळणार आहे. आता हा जो गॅप आहे तो आता मी घेतलाय दोनचा, तीनचा असू शकतो, चारचा असू शकतो, एकचा असू शकतो, त्यामुळे तो थोडासा व्यवस्थित विचार करून तुम्हाला तो सॉल्व्ह करायचा आहे आणि ते लॉजिक तुम्हाला तिथे वापरायचं आहे सॉल्व्ह करत असताना. ओके, त्यानंतर एक्केचाळीस सॉरी सत्तेचाळीस, त्रेचाळीस, एक्केचाळीस, सदतीस. आता यामध्ये जे आहेत ना इथे रिकामी जागा तुम्हाला फिल करायची. ॲक्च्युअली बुद्धिमापनचा प्रश्न आहे, परंतु या मूळ संख्येशी रिलेटेड आहे, त्यामुळे हा अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा येऊ शकतात, लक्षात घ्या. मग इथून तुम्हाला दिसेल की उतरत्या क्रमाने सगळे शब्द हे आले, अंक आले, जसं सत्तेचाळीस, त्रेचाळीस, एक्केचाळीस, सदोतीस, एकतीस, एकोणतीस, तेवीस, एकोणावीस. ओके, खाली उतरत चाललेले हे सर्व जे काही अंक असतील ते उतरत्या क्रमाने ते आहेत. तर मग इथे एकतीस एकोणतीस काय कुठे एकतीस एकोणतीस, त्यानंतर तेवीस एकोणावीस, मग काय असणं गरजेचं आहे? सतरा तेरा, सतरा तेरा इथे असणं अपेक्षित आहे. ऑप्शन दिलेलं बघूया, सतरा तेराचं यस दिलेलं आहे, म्हणजे हे त्याचा आन्सर असणार आहे, कारण सर्व ज्या संख्या ते उतरत्या क्रमाने आलेल्या आहेत. सत्तेचाळीस नंतर त्रेचाळीस, त्यानंतर एक्केचाळीस नंतर सदोतीस, सदोतीस नंतर आणि जोडीमध्ये त्या बनवलेल्या आहेत. ओके, त्यामुळे थोडंसं लक्षपूर्वक आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. त्यानंतर आहे सत्तावन्न अकरा तेरा. आता या चढत्या क्रमाने सत्तावन्न पाच सात बरोबर नाही ग्रुपमध्ये आलेले आहेत. अकरा तेरा सतरा एकोणावीस तेवीस एकोणतीस, मग इथे काय पाहिजे तर आपला एकतीस सदोतीस हे आन्सर पाहिजेत. तर आन्सर दिलेलं आहे का? येस दिलेला आहे, एकतीस सदोतीस हे त्याचा आन्सर असणार आहे. I hope तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे मूळ संख्येचा तुम्हाला चांगला प्रकारे समजलेला आहे. काही प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतात बघा, हे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करून बघायचे आहेत. तुमच्या मनाने त्याचे आन्सर तुम्हाला मिळून जातील. कशामध्ये तर डिस्क्रिप्शनमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ते मिळून जातील. ओके, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही ते प्रश्नाचे आन्सर चेक करू शकता. त्याचबरोबर मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही आन्सर कळवा, जेणेकरून मला कळतं की तुम्ही ती सॉल्व्ह करून बघता आहात. चॅनलला लाईक करा. ओके, थोडंसं मोटिवेशन मलाही ते त्यामुळे मिळेल. जितके तुम्ही लाईक करसाल त्या तुम्हाला मोटिवेशन मिळणार आहे आणि आणखी चांगल्या प्रकारे मी व्हिडिओ बनवेल. त्यानंतर सेकंड पॉईंट, चॅनलला शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. आणि थर्ड पॉईंट तो म्हणजे काय तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करेल त्यावेळेस तुम्हाला काय मिळत मिळत जातील तर नोटिफिकेशन मिळत जातील आपल्याला नवीन झालेल्या लॉन्च झालेल्या व्हिडिओचे. चला तर मग आता पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. तोपर्यंत thank you and take care.